वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे कृषी मंत्र्यांच्या घरावर रात्री 12 वाजता प्रहारचे मशाल आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात आमदाराच्या घरावर मशाल पेटवून आंदोलन जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वात. कर्जमाफी या विषयावर शेतकऱ्यांच्या संदर्भात फसवणूक झाली आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर प्रहार स्टाईलने मशाल पेटवून आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा सदस्यांच्या घराच्या बाहेर आंदोलन करण्यात येणार आहे. प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख शेतकऱ्यांचे कैवारी गणेश निंबाळकर यांनी या आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यातून हजारो शेतकरी आपापल्या विधानसभा सदस्यांच्या घराच्या समोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहेत. तसेच जिल्हा प्रमुख कृषी मंत्र्यांच्या घरासमोर हजारो शेतकरी घेऊन आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आले होते की आम्ही सत्तेत आल्यावरच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सरकार स्थापन होऊन 100 दिवस उलटून गेले, परंतु शेतकऱ्याचा कुठलाही सातबारा कोरा झाला नाही. या मागणीला धरून माननीय शेतकऱ्यांचे नेतृत्व ओम प्रकाश बच्चू कडू हे 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी सायंकाळी 12 वाजता महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभाच्या आमदाराच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहेत. बच्चू कडू हे कृषी मंत्र्यांच्या नाशिक घरासमोर आंदोलन करण्यास अचानक येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार. आत्ताच डिसेंबरच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या वेळे आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री, तेव्हाचे जबाबदार आणि माजी मुख्यमंत्री आणि स्टार प्रचारक चांदवडच्या भूमीत येऊन शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्यासाठी असं सरकार म्हणून बोलले की आम्ही 7/12 कोरा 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 आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. अभिवचन देऊन इथनं गेले. दरवेळेस अशाच पद्धतीचे डाव करून ही लोक सरकारात येतात. दरवेळेस ते शेतकऱ्याला त्याच्या असलेल्या परिस्थितीवरती कर्ज तुंबवण्यास कारणीभूत ठरतात. कर्ज करणारं सरकार म्हणून अशा पद्धतीची नामुष्की या लोकांनी शेतकऱ्यावरती आणली. पण ह्यावेळेस असं नाही होणार. यावेळेस शेतकऱ्यांचं एकवटतंय बळ आणि शेतकऱ्यांच्या बाजूने येते बच्चू भाऊचं वादळ. त्यामुळं येत्या 11 तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून या क्रांतीची विचारांची मशाल घेऊन बच्चू भाऊ नाशकामध्ये नयनतारा अपार्टमेंट जे मायको सर्कलच्या जवळ आहे, नाशिकच्या मध्यवर्ती एकंदरीत असलेल्या या विभागात जिथं कृषी मंत्री दस्तूर खुद्द माणिकराव कोकाटे निवासास आहेत, त्यांच्या निवासावरती जाऊन हाती मशाल घेऊन आमच्या त्या असलेल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भात जे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या चांदवडच्या भूमीत काढले, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये शेतकऱ्यांच्या समोर जाऊन काढले, त्याची आठवण करून देण्यासाठी ती असलेली शेतकऱ्यांची बिदागी शेतकऱ्यांच्या पदरात पाडण्यासाठी बच्चूभाऊ स्वतः आंदोलनाचे रूप घेऊन त्या ठिकाणी नाशकात येत आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्हींच्या जयंतीचा पर्वकाळ साधून या असलेल्या कुणब्याची जबाबदारी बच्चूभाऊन घेतली. ते वादळ नक्कीच तोंड फोडणार आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार. शेतकऱ्याची ही चेष्टा आता फार काळ चालणार नाही. चेष्टा करणाऱ्या या सरकारला आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय राहत नाही. हा इशारा प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्ह्याच्या वतीनं तथा संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन करून सरकारला मिळेलच. एवढ्यावरही नाही झालं तर पुढचंही पाऊल टाकू, पण तुर्तास आम्ही नाशकात नयनतारा अपार्टमेंट मायको सर्कलच्या जवळ कृषी मंत्र्यांच्या घरी रात्री 12 वाजता 11 एप्रिलला मशाल घेऊन येतोय जाग करण्यासाठी सरकारला. चला सोबत जाऊया नाशिकला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.